आपण पाहत आहात Karad Today न्यूज.
आंतरराष्ट्रीय कृष्णभावनामृत संघ अर्थात इस्कॉनच्या कराड शाखेच्या वतीनं आज शहरातून भव्य रथयात्रा काढण्यात आली. शहरात प्रथमच काढण्यात आलेल्या या रथयात्रेत परमपूज्य श्री लोकनाथ स्वामी महाराज यांच्यासह शेकडो भक्त सहभागी झाले होते. इस्कॉनतर्फे शहरात बालाजी मंदिर समोरील मैदानात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये लक्ष्मी बालाजी यज्ञ, कथा कीर्तन, संत सखुबाई नाटिका यांचं सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. शहरात प्रथमच होत असलेल्या भव्य राधाकृष्ण रथोत्सवमध्ये आज संत सखुबाई मंदिरापासून या रथयात्रेस प्रारंभ करण्यात आला. कृष्णा नाका कॉटेज हॉस्पिटल, विजय दिवस चौक, बस स्थानक, दत्त चौक, मेन रोड, आझाद चौक, चावडी चौक, बालाजी मंदिर अशी ही रथयात्रा काढण्यात आली.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला,
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला,
रे प्यारे नंदलाला तो मोहन मुरली,
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Hare.